नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे माझ्या गणितगप्पा या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे थर्ड स्टँडर्डचे खूप इंटरेस्टिंग चॅप्टर. चॅप्टरचं नाव आहे DataHandling. या व्हिडिओमध्ये मी क्वेश्चनचे सोल्युशन काढण्याच्या काही इझी ट्रिक्स सांगितल्या आहेत, ते पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सुरुवात करूया. The given pictograph shows the number of apples eaten by Aman in 5 different months. Study it carefully and answer the following questions. Okay, या ठिकाणी आपल्याला एक Pictograph दिलेला आहे आणि तो Pictograph काय शो करतो आहे, अमनने 5 डिफरंट मंथमध्ये नंबर ऑफ ॲपल्स खाल्लेले आहेत आणि 1 ॲपल रिप्रेझेंट 4 ॲपल्स, म्हणजे एक पिक्चर काय रिप्रेझेंट करतो आहे, 4 ॲपल्स. चला तर मग सगळ्यात अगोदर आपण जानेवारी मंथमध्ये किती ॲपल्स खाल्लेले आहेत अमनने ते काढून घेऊया. या ठिकाणी ॲपलचे पिक्चर्स किती आहेत बघा, काउंट करूया. 1 2 3 4 5, 5 ॲपलचे पिक्चर्स आहेत. एक ॲपल काय रिप्रेझेंट करतो आहे, 4 ॲपल्स. तसे 5 ॲपल्सचे पिक्चर्स किती ॲपल्स रिप्रेझेंट करतायत ते काढण्यासाठी काय करावं लागेल, 5 मल्टिप्लाय बाय 4, 5 4 जा 20. तर अमनने जानेवारी मंथमध्ये किती ॲपल्स खाल्ले आहेत, 20. फेब्रुवारी मंथचे काढूया. 1 2 3 4 5 6 7, 7 4 जा 28. 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6, 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 10 multiply by 4 equal to 40. Okay, प्रत्येक मंथमध्ये किती ॲपल्स खाल्लेले आहेत ते आपण काढून घेतलेलं आहे. आता क्वेश्चनला सुरुवात करूया. Question number 12, in which month he ate maximum number of apples? असा कोणता मंथ आहे की त्या मंथमध्ये मॅक्झिमम नंबर ऑफ ॲपल्स त्याने खाल्लेले आहेत? बघा, मे मंथ, मेमध्ये किती ॲपल्स खाल्ले आहेत, 40. ऑप्शनमध्ये आन्सर आहे का मे? येस, या ठिकाणी ऑप्शन ए दिसतो आहे, म्हणून option A is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. How many total apples did he ate in 5 months?
टोटल 5 मंथ्समध्ये किती ॲपल खाल्लेले आहेत? How many total apples did he ate in 5 months? आता पाचही मंथमध्ये खाल्लेल्या ॲपल्सची ॲडिशन करावी लागेल. जानेवारी मंथमध्ये किती ॲपल्स खाल्लेले आहेत? 20. फेब्रुवारीमध्ये 28, मार्चमध्ये 32, एप्रिलमध्ये 24 आणि मे मंथमध्ये 40 ॲपल्स खाल्लेले आहेत. या सगळ्यांची काय करावी लागेल? Addition. Okay, 8 plus 2 10, 10 plus 4 14, carry 1, 3, 3 plus 2 5, 5 plus 3 8, 8 plus 2 10, 10 plus 4 14. तर टोटल 5 मंथ्समध्ये किती ॲपल खाल्लेले आहेत? 144. ऑप्शनमध्ये आन्सर आहे का? येस, या ठिकाणी ऑप्शन बी दिसतो आहे. Option B is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. In April how many more apples did he ate than in January? जानेवारी मंथपेक्षा एप्रिल मंथमध्ये कितीने जास्त, how many more apples, कितीने जास्त ॲपल्स खाल्लेले आहेत? ओके, बघा जानेवारी मंथमध्ये किती ॲपल खाल्लेले आहेत? 20 आणि एप्रिल मंथमध्ये 24. तर एप्रिल मंथमध्ये किती जास्त ॲपल्स खाल्लेले आहेत हे काढण्यासाठी काय करावं लागेल? 24 मायनस 24. तर जानेवारी मंथपेक्षा एप्रिल मंथमध्ये त्याने 4 ॲपल्स जास्तीचे खाल्लेले आहेत. ऑप्शनमध्ये आहे का आन्सर 4? येस, या ठिकाणी ऑप्शन डी दिसतो आहे. Option D is a correct option येईल. ओके, पुढच्या बारग्राफचा स्टडी करूया. The given bar graph shows the favourite colour of a certain number of people in a society. Study it carefully and answer the following question. Bar graph काय शो करतो आहे? कलर्स आहेत. Favourite colour of a certain number of people in a society. सोसायटीमधले काही लोकं आहेत, त्यांचे काही फेवरेट कलर्स आहेत. तर आपल्याला एक्स ॲक्सिस काय डिनोट करतो आहे? कलर्स. आणि वाय ॲक्सिस काय डिनोट करतो आहे? Number of people. म्हणजे व्हाईट कलर सोसायटीमधल्या किती लोकांना आवडतो आहे? 75. ब्लॅक कलर किती लोकांना आवडतो आहे? 90. ओके, चला तर मग क्वेश्चन पाहूया. Question number 15, which colour is least like by people?
क्वेश्चन काय विचारलेला आहे? Which colour, असा कोणता कलर आहे की जो लोकांना सगळ्यात कमी आवडतो, लीस्ट लाईक आहे? तर सगळ्यात कमी आवडणारा कलर कोणता आहे? बघा, पर्पल या कलरचा बार ग्राफ सगळ्यात लहान दिसतो आहे. म्हणजे सगळ्यात कमी कलर आवडणारा, लोकांना सगळ्यात कमी आवडणारा कलर कोणता आहे? Purple colour. ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन बी दिसतो आहे. Option B is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number 16. Number of more people who like black color than who like green color is. Green कलरपेक्षा ब्लॅक कलर किती जास्त लोकांना आवडतो आहे? ग्रीन आणि ब्लॅक कलरचं मध्ये कंपॅरिझन करायचं आहे. बघा, ग्रीन कलर किती लोकांना आवडतो आहे? 45 आणि ब्लॅक कलर 90. तर ग्रीन कलरपेक्षा ब्लॅक कलर किती लोकांना जास्त आवडतो आहे, हे काढण्यासाठी काय करावं लागेल? ब्लॅक कलर आवडणाऱ्या लोकांमधून ग्रीन कलर आवडणारे लोक सबस्ट्रॅक्ट करावे लागतील. 90 मायनस 45, आन्सर काय येईल? 45. तर ग्रीन कलरपेक्षा ब्लॅक कलर हा 45 लोकांना जास्त आवडत आहे. ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन सी दिसतो आहे. Option C is a correct option येईल. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Total number of people who like green, purple and red together is. Okay, green color, purple आणि रेड कलर किती लोकांना आवडतो, त्या लोकांची टोटल नंबर ऑफ पीपल्स आपल्याला फाइंड आउट करायचे आहेत. Green, purple and red. Green, purple, purple किती लोकांना आवडतो? 30. अँड रेड, रेड किती लोकांना आवडतो आहे? 60. ओके, या ठिकाणी मी ॲडिशन करते. रेड कलर 60 लोकांना आवडतो आहे, purple 30 and green color 45. या सगळ्यांची काय करावं लागेल? Addition. 5, 6 plus 3 9, 9 plus 4 13. तर रेड, पर्पल आणि ग्रीन कलर किती लोकांना आवडतो आहे मग? 135 लोकांना आवडतो आहे. बघा, ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन ए दिसतो आहे. Option A is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number 18. How many less people like white color than purple and green together?
पर्पल आणि ग्रीन हे दोघं मिळून कलरपेक्षा व्हाईट कलर किती कमी लोकांना आवडतो आहे? तर हे काढण्यासाठी काय करावं लागेल? पर्पल आणि ग्रीन कलर आवडणाऱ्या लोकांची टोटल आणि त्याच्यातून व्हाईट कलर आवडणाऱ्या लोकांची संख्या आपल्याला सबस्ट्रॅक्ट करावी लागेल. ओके, सगळ्यात अगोदर पर्पल आणि ग्रीन कलर आवडणारी लोकं किती आहेत? पर्पल आणि ग्रीन 30 प्लस 45, 75 लोकांना पर्पल आणि ग्रीन कलर आवडतो आहे. ओके, आणि व्हाईट कलर किती लोकांना आवडतो आहे? 75. तर आपल्याला क्वेश्चन काय विचारलेला आहे बघा, पर्पल आणि ग्रीन कलर आवडणारे लोक किती आहे? 75. आणि व्हाईट कलर आवडणारे लोक पण किती आहेत? 75. आपल्याला क्वेश्चन विचारला आहे, how many less people like white colour than purple and green colour. तर पर्पल आणि ग्रीन कलर आवडणाऱ्या लोकांपेक्षा व्हाईट कलर किती कमी लोकांना आवडतो? तर दोघांची पण आन्सर काय आला आहे? व्हाईट कलर आवडणारे लोक 75 आहेत, पर्पल ग्रीन कलर आवडणारे लोक पण 75 आहेत, म्हणजे 0 लोक आहेत. ओके, ऑप्शनमध्ये आन्सर आहे का 0? येस, या ठिकाणी option A is a correct option येईल. ओके, पुढच्या पिक्टोग्राफचा स्टडी करूया. The given pictograph shows the number of different item purchase by a company in a month. Study it carefully and answer the following question. या पिक्टोग्राफमध्ये काय दिलेलं आहे? एक कंपनी आहे आणि त्या कंपनीने डिफरंट आयटम्स परचेस केलेले आहेत आणि नंबर ऑफ आयटम परचेस म्हणजे टेबल एवढे परचेस केले आहे, चेअर, नोटपॅड आणि डायरीज. तर या ठिकाणी 1 स्टार रिप्रेझेंट 12 आयटम. एक स्टार काय रिप्रेझेंट करतो आहे? 12 आयटम. म्हणजे या ठिकाणी हा एक स्टार काय रिप्रेझेंट करतो आहे? 12 tables plus 12 table plus 12 table plus 12 table plus 12 tables. म्हणजे असे टोटल नंबर ऑफ टेबल्स किती आहेत त्या या ठिकाणी आपण काढूया. नंबर ऑफ स्टार्स किती आहेत काउंट करूया. 1 2 3 4 5 5. 1 स्टार काय रिप्रेझेंट करतो आहे? 12 आयटम्स, म्हणून मल्टिप्लाय बाय करावं लागेल 12. 12 5 जा 60. तर कंपनीने किती टेबल्स परचेस केले आहेत? 60. तसंच सगळे आयटम्स काढून घेऊया. चेअर किती आहेत? 3. 3 multiply by 12, 36. Notepad 1 2 3 6, 1 2 3 4 5 6.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10 multiply by 12, 120. Okay, चला तर मग क्वेश्चनला सुरुवात करूया. Question number 19, how many total notepad and diaries were purchase? Notepad आणि डायरीज किती परचेस केलेले आहेत? नोटपॅड किती आहेत? 72 अँड डायरीज 120. यांची काय करायची आहे आपल्याला? ॲडिशन. तर नोटपॅड आणि डायरीज किती परचेस केले आहेत मग? 192. ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन सी दिसतो आहे. Option C is a correct option येईल. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number 20, how many less chair were purchase than tables? टेबलपेक्षा chairs किती ने कमी परचेस केलेले आहेत? नंबर ऑफ टेबल्स किती आहेत? 60. अँड चेअर्स किती आहे? 36. यांची काय करावं लागेल? सबस्ट्रॅक्शन. झिरोमधून 6 सबस्ट्रॅक्ट नाही होऊ शकत, बोरो घेतला, 6 झाला 5, ठिकाणी 10, 10 मायनस 6 4, 5 मायनस 3 2. तर नंबर ऑफ टेबल्स किती जास्त आहे परचेस केलेले आहेत चेअरपेक्षा? 24. ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, ऑप्शन बी दिसतो आहे. Option B is a correct option येईल. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number 21, dash dash are purchase least in number. असा कोणता आयटम आहे की तो सगळ्यात कमी परचेस केलेला आहे? लीस्ट इन नंबर, सगळ्यात कमी परचेस केलेला आयटम कोणता दिसतो आहे? चेअर. बघा, 36 चेअर परचेस केलेले आहेत. आन्सर काय येईल मग? चेअर. ऑप्शनमध्ये आहे काय आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन बी दिसतो आहे. Option B is a correct option येईल. नेक्स्ट बार ग्राफचा स्टडी करूया. The given bar graph shows the number of student in different section of a class. Study it carefully and answer the following questions. या ठिकाणी आपल्याला बार ग्राफ दिलेला आहे. एक्स ॲक्सिस काय डिनोट करतो आहे? Student section, student in different section of a class, and Y axis denote करतो आहे number of students. Okay, question पाहूया. How many total students are there in the class? Total किती स्टुडंट्स आहेत क्लासमध्ये? बघा, थ्री एचे किती स्टुडंट्स आहे? 36. थर्ड बीचे किती आहेत? 30. थर्ड सीचे किती स्टुडंट्स आहेत?
33. थर्ड डीचे किती स्टुडंट्स आहेत? 27. आणि थर्ड ईचे किती स्टुडंट्स आहेत? 30. ओके, तर आपल्याला काय सांगितलं आहे? How many total students are there in the class? तर थर्ड स्टँडर्डमध्ये किती डिव्हिजन्स आहेत? 5 डिव्हिजन्स आहेत आणि प्रत्येक डिव्हिजनमध्ये असलेले नंबर ऑफ स्टुडंट्स वेगवेगळे आहेत. तर त्या सगळ्यांची आपल्याला ॲडिशन करायची आहे. थर्ड एमध्ये किती आहेत? 36, थर्ड बीमध्ये 30, थर्ड सीमध्ये 33, थर्ड डीमध्ये 27 आणि थर्ड ईमध्ये 30 स्टुडंट्स आहेत. या सगळ्यांची आपल्याला ॲडिशन करावी लागेल. 6 plus 3 9, 9 plus 7 16, carry 1, 1 plus 3 4, 4 plus 3 7, 7 plus 3 10, 10 plus 2 12, 12 plus 3 15. तर टोटल नंबर ऑफ स्टुडंट्स किती आहेत? 156. ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन डी दिसतो आहे. Option D is a correct option येईल. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number 23. Fraction of number of students in section 3C and 3D together to the total number of student. बघा, आपल्याला काय काढायचं आहे आता? फ्रॅक्शन कोणाचं? सेक्शन थर्ड सी आणि थर्ड डीमध्ये असलेले नंबर ऑफ स्टुडंट्स. ओके, बघा तर मग थर्ड सीमध्ये किती स्टुडंट्स आहे? 33 आणि थर्ड डीमध्ये 27. यांची अगोदर काय करावे लागेल आपल्याला? Addition. 33 plus 27 10, carry 1, 3 plus 3 6. Fraction is equal to 60 upon डिनॉमिनेटरला काय येईल? Number of student. Number of students किती आहेत? 156. वरच्या क्वेश्चनमध्ये सॉल्व केलं आपण. टोटल नंबर ऑफ स्टुडंट्स किती होते? 156. तर डिनॉमिनेटरला काय येईल? Total number of students. Okay, बघा याला आता आपल्याला काय करावं लागेल? भाग द्यायचा आहे. 12 5 जा 60, 12 1 जा 12, 12 3 जा 36. काय मिळालं फ्रॅक्शन? 5 अपॉन 13. ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन ए दिसतो आहे. Option A is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. How many students are there in section third B and third E together? Third B आणि थर्ड ईमध्ये किती स्टुडंट्स आहेत?
थर्ड बीमध्ये किती स्टुडंट्स आहेत? 30. अँड थर्ड ईमध्ये किती स्टुडंट्स आहेत? 30. या दोघांची काय करावं लागेल? ॲडिशन. 30 प्लस 30 60. ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन सी दिसतो आहे. Option C is a correct option येईल. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number 25. Find the difference between the total number of student in section third A and third B and that in third C, third D and third E together. Okay, बघा, सेक्शन थर्ड ए आणि थर्ड बीमधले असलेल्या स्टुडंटची काय करावी लागेल? ॲडिशन. आणि थर्ड सी, थर्ड डी आणि थर्ड ईमध्ये असलेल्या स्टुडंटची ॲडिशन. आणि हे जे दोन ॲडिशन केलेले ग्रुप्स आहेत त्यांचं काय करावं लागेल? सबस्ट्रॅक्शन. डिफरन्स काढायचा आहे म्हणून find the difference between total number of student. Okay, चला काय काढायचं आहे? थर्ड ए आणि थर्ड बीमध्ये असलेल्या स्टुडंटची ॲडिशन, त्यानंतर थर्ड सी, थर्ड डी आणि थर्ड ईमध्ये असलेल्या स्टुडंटची ॲडिशन आणि मग नंतरून या दोघांच्या आलेल्या नंबर ऑफ स्टुडंटचं सबस्ट्रॅक्शन करायचं आहे. ओके, थर्ड एमध्ये किती स्टुडंट आहेत? 36. थर्ड बीमध्ये 30. थर्ड सीमध्ये किती स्टुडंट्स आहेत? 33 plus 27 plus 30. 36 plus 30 66. 10 carry 1. 4 plus 2 6, 6 plus 3 9. Okay, या सेक्शनमध्ये किती नंबर ऑफ स्टुडंट्स आहेत? 90. आणि या सेक्शनमध्ये 66. या दोघांचं काय करायचं आहे आपल्याला? डिफरन्स काढायचा आहे. 90 मायनस 66. झिरोमधून 6 सबस्ट्रॅक्ट नाही होऊ शकत. 9कडून आपण बोरो घेतला, 9चा झाला 8, या ठिकाणी 10. 10 मायनस 6 4, 8 मायनस 6 2. तर काय मिळालं आपल्याला डिफरन्स? 24. बघा ऑप्शनमध्ये आहे का आन्सर 24? येस, या ठिकाणी ऑप्शन बी दिसतो आहे. Option B is a correct option येईल.
Thanks for watching video. अशाच सोप्या पद्धतीने आपण पुढचे क्वेश्चन पण सॉल्व करणार आहोत. तुम्हा सर्वांसाठी पुढील व्हिडिओ पण मी लवकरच घेऊन येणार आहे. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा लवकरच भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.